नमस्कार मित्रांनो, कथेच्या पुढील भागाला सुरुवात करूयात. अंजली आणि आदित्य घरी येताच अंजली म्हणते, आई आवाज देते व राधाला मिठी मारते. राधा, आली ग माझी लेक. अंजली लगेच संजय आणि आजी आणि वीराला पण मिठी मारते. संजय म्हणतो, अंजली बेटा जा बेटा फ्रेश होऊन ये, मग आपण जेवण करूया. अंजली, बाबा तुम्ही का थांबले, उशीर झाला आहे ना? आजी, दोन दिवस झाले तू नव्हतीस तर जेवणच गेले नाही. अंजली, ओ आजी मी लगेच येते व वरती पळतच जाते. आदित्य पण तिच्या मागे वर जातो. अंजली फ्रेश होऊन बाहेर येते तर आदित्य सोफ्यावर बसलेला असतो. तिला बघताच उठतो व तिच्या जवळ येत असतो. हे बघून अंजलीला एक वेगळीच फिलिंग येते. तो जसं जसा जवळ येतो तसे तिचे हार्टबीट्स वाढतात. त्याला बघून आज वेगळीच फिलिंग येत होती तिला. ती त्याच्याकडे एकटक पाहत असते, पण तो तिच्या बाजूने बाथरूममध्ये निघून जातो. तरी अंजली त्याला एकटकच पाहत असते. अंजली, हे खूपच रागावले आहेत का? बघत पण नाही आहेत माझ्याकडे. नंतर बोलू असा विचार करून खाली निघून जाते. आदित्य पण जेवणासाठी डायनिंग एरियामध्ये येऊन बसतो. अंजली ट्रिपमध्ये काय काय मस्ती केली, राजला कसे गड्ड्यात पडलं व त्यात कसे ते अडकवलं ते सर्व काही सांगत असते. ते ऐकून सर्व पोट धरूनच हसायला लागतात. आदित्य पण हसत असतो. त्याने तर तो व्हिडिओमध्ये बघितले असल्याने त्याला ते आठवून जास्तच हसू येत असते. तो हळूच वीराला धक्का मारून तिला तो व्हिडिओ दाखवतो. अंजली बाकीच्या सोबत बोलत होती म्हणून त्यांचे कोणाचेच लक्षही नव्हते. ते बघून तर आदित्य आणि वीरा हसून हसून वेडे व्हायचे बाकी होते. ते असे का हसत आहेत म्हणून सर्व त्यांना बघायला लागले. वीराला माहिती होते की घरचे कोणीही बाहेर गेले तर त्यांना सिक्युरिटी असते. संजय, अरे एवढं का हसता आहेत? वेडबीड लागले की काय तुम्हाला? वीरा, तुमच्या सुनेमुळे नक्कीच वेड लागेल एक दिवशी. व परत हसू लागते. आदित्य डोळ्यांनीच नंतर सांगतो म्हणून सर्व शांत बसतो. जेवण करून राधा अंजलीला काहीच करू देत नसते आणि थकली आहे म्हणून झोपायला पाठवते. अंजली कुमुद सोबत फोनवर बोलत होती, पण तिला फोन पकडायचाही कंटाळा आला होता म्हणून तिने फोन स्पीकरवर केला होता. अंजली, आई खूपच थकले ग मी आज, पूर्ण अंग दुखतंय ग माझं. कुमुद, बेटा अंघोळ करून घे ना, बरं वाटेल. अंजली, ए आई तू जोपर्यंत माझ्या केसांची मालिश करून देत नव्हतीस ना तोपर्यंत माझा थकवा कसा जाईल ग? तुला माहिती आहे ना मी थकले की तू किती मस्त मालिश करून द्यायचीस, त्यात माझा अर्धा थकवाच दूर व्हायचा आणि तुला घट्ट मिठी मारून झोपले की पूर्ण थकवा दूर व्हायचा माझा. कुमुद, हो रे बेटा, पण तू आता तिथे आहेस ना, मग कसं होणार हे सगळं काही शक्य? अंजली, आई ये ना ग मला भेटायला, किती मिस करते आहे मी तुला. तुम्ही लग्नानंतर एक पण वेळेस मला भेटायला आले नाहीत. तिचे डोळे थोडेसे पाणावलेले असतात. कुमुद म्हणते, अगं बाळा तुझ्या बाबांना सुट्टी भेटत नाही आणि दिवाळी झाली की तू येणार आहेस ना? अंजली, हो मी मस्त पंधरा दिवस येणार आहे. कुमुद, हो तुला जितके दिवस राहायचे तितके दिवस तू राहा. अंजली म्हणते, हो आणि माझे खूप सारे लाड पण करून घेणार आहे, आधीच सांगते बघ.
अभि दादूचे लाड नाही करायचे, फक्त माझेच करायचे. कुमुद म्हणते, हो गं बाई, चल आता झोप, थकली आहेस ना? अंजली, हो ठेवते. तिचे लक्ष दरवाजाकडे जाते तर आदित्य तिच्याकडेच बघत असतो आणि त्याने त्यांचे बोलणे सर्व काही ऐकलेले असते. आदित्य बेडवर बसून लॅपटॉपमध्ये बघण्याचे नाटक करत राहतो, पण सर्व लक्ष मात्र अंजलीकडेच असते. अंजली थोडा वेळ विचार करते, कसा आदित्यचा राग घालवायचा आणि त्याच्याशी बोलायचा विचार करते. अंजली, आदित्य रागवलात का माझ्यावर तुम्ही? आदित्य तिच्याकडे न बघताच नाही म्हणत असतो आणि आपलं आपलं काम करत बसत असतो. अंजली मांडी घालून त्याच्यावर उशी ठेवून आदित्यकडे तोंड फिरवत बसते. अंजली म्हणते, आदित्य तुम्हाला राग का आला आहे माझा? आदित्य गालातच हसतो पण चेहऱ्यावर न दाखवता म्हणतो, नाही. अंजली, मग तुम्ही बोलत का नाही आहात माझ्याशी? तेव्हा आदित्य म्हणतो, बोलतो तर आहे. तेव्हा अंजली म्हणते, असं? मी आले तेव्हापासून माझ्याकडे बघितलं पण नाही तुम्ही आणि आता पण न बघता बोलत आहात. बिझी आहात का तुम्ही? बघा ना माझ्याकडे. आदित्य लॅपटॉप बंद करत बोल. अंजली कान पकडून, सॉरी, मी खरंच फोन करणार होते पण आई म्हणाल्या तुम्ही स्टडी रूममध्ये आहात म्हणून डिस्टर्ब नाही केलं. पण मग तुम्ही का फोन केला नाही? आदित्य म्हणतो, तू तुझ्या फ्रेंडसोबत बिझी होतीस म्हणून डिस्टर्ब नाही केलं. अंजली, ओके, बघा बरं तुम्ही पण तोच विचार केला ना, मी बिझी होते, मग दोघांचीही चूक नाही का? ओके. आदित्य स्मार्ट तिला म्हणत असतो. अंजली हळूच, मग गेला ना राग आता? आदित्य म्हणतो, तुला खरंच फरक पडतो मी बोलत नव्हतं तर? अंजली म्हणते, हो खूप फरक पडतो, माझं मनच लागत नव्हतं, सतत तुमचाच विचार येत होता मनामध्ये. आदित्य तिच्या डोळ्यातच बघत, खरंच? तशी अंजली पण त्याच्या डोळ्यात काही सेकंद हरवूनच गेलेली असते. तिला नंतर कळतं आपण फ्लो फ्लोमध्ये काय बोलून गेलो ते. आदित्य, तू सांगितलं नाही? अंजली नजर चोरतच, मला खूप झोप येते व ब्लँकेट घेऊन झोपते. आदित्य तिचे एक्सप्रेशन बघून गालातल्या गालातच हसतो. Good night Anjali, good night. थकली असल्याने तिला लगेच झोप लागते, पण तिची चुळबुळ चालूच असते. आदित्य ती झोपली का बघतो आणि हळूच उठून खाली जातो. थोड्या वेळातच तेल घेऊन येतो आणि तिच्या केसात हळूच बोट फिरवून मालिश करू लागतो. पण तिच्या मुलायम केसांचा स्पर्श होताच त्याच्या अंगावर काटा येतो. पण नंतर लगेचच तो भानावर येऊन हळूहळू मालिश करत राहतो. तसं अंजलीच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईलसुद्धा आलेली असते, पण ती अर्धवट झोपेतच असते. तिला कळत नाही तिच्यासोबत काय होतंय ते. थोड्या वेळाने आदित्य पण हात धुवून झोपायला येतो तर अंजलीच्या चेहऱ्यावर एक केसांची बट येत असते. आदित्य हळूच ती बाजूला करण्याचा मोह टाळू शकत नाही आणि हलक्या हाताने बाजूला करतो. पण अंजली झोपेतच त्याच्याकडे सरकून आदित्यला मिठी मारूनच झोपते. हे इतकं अचानक होतं की तो क्षणभर मात्र गोंधळलेलाच असतो. पण त्याला तिचं आईसोबतचं बोलणं आठवतं आणि तो तसा शांत पडून राहतो. पण आदित्यला तिला मिठीत घेऊन खूप छान वाटत असतं. त्याच्या चेहऱ्यावर एक छानशी स्माईल येते. तो पण तिला मिठीत घेऊन शांत झोपतो. सकाळी अंजलीला सुट्टी असल्याने तिला कोणी उठवत नाही, पण तिला जाग येते तेव्हा आदित्य ऑफिससाठी तयार होत असतो. अंजलीला जाग येते आणि घड्याळाकडे लक्ष जाते तर नऊ वाजून गेलेले असतात.
तिचे डोळेच मोठे होतात. आदित्य तिला उठलेली बघून, गुड मॉर्निंग. अंजली, बापरे, मी किती वेळ झोपले, मला उठवलं का नाही? उठवायला जाते तर आदित्य तिच्या जवळ येत असतो आणि आदित्य म्हणतो, मग काय झालं, तू थकली होतीस ना म्हणून नाही उठवलं, आराम कर तू आज. अंजली, पण आई. आदित्य, मॉमने सांगितलं होतं तुला उठू नकोस म्हणून, सो रिलॅक्स, शांत हो. अंजली, ओ पण आज खूपच शांत झोप लागली, जसं आईच्या मिठीतच झोपत होते मी तशीच वाटलं मला, कोणीतरी मिठीत घेऊन झोपलं आहे. आदित्य थोडा टेन्शनमध्येच येतो. मनात विचार करतो की जर हिला कळलं की मी तिला मिठीत घेऊन झोपलो होतो तर तिने काही चुकीचा अर्थ तर नाही घेतला ना. अंजली, आदित्य कुठे हरवलात? आदित्य भानावर येत, कुठे नाही, तू बोल ना, काय बोलत होतीस तू? तेव्हा अंजली म्हणते, चला मी फ्रेश होते, पण खरंच खूपच फ्रेश फील होत आहे मला आज, असं वाटतं रोज सकाळी उठल्यावर असंच वाटावं. आदित्य मनात, तुला रोज असंच फील होईल आता. चेहऱ्यावर स्माईल येते आणि तो उठून तयारी करायला लागतो. अंजली पण बाथरूममध्ये पळून जात असते. आता रोज रात्री अंजली झोपल्यावर आदित्य तिला मिठीत घेऊनच झोपायचा आणि ती उठायच्या आधी तो उठून असल्याने तिला कळत नव्हतं की ती आदित्यच्या मिठीमध्ये झोपते. तसेच आठ दिवस कसे तरी निघून जातात. आदित्य ऑफिसमध्ये आणि अंजली कॉलेजला गेलेली असते. कॉलेजमध्ये सर्व लेक्चर्स संपतात, तसे सर्वजण घरी निघत असतात. अंजली, यश आणि राज निघून जातात. मधुराने कॅब बुक केलेली असते म्हणून अंजली पण तिच्यासोबत गप्पा मारत थांबलेली असते. कॅब येते. मधुरा, अंजली तू जा आता. अंजली, हो ग जाते, तुम्ही बसा. वर्षा, नाही तू तू जा आधी. आऊ, हो ग तुम्ही बसा ना, मी पण जाते. मधुरा व वर्षा कॅबमध्ये बसतात व निघतात. अंजलीने गाडी स्टार्ट केली तेवढ्यात एक मुलगा तिथे येतो आणि तो मुलगा, आयु अंजली? तेव्हा अंजली म्हणते, यस I am. मुलगा, Rathi sir have called you at it's urgent, third floor room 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 number तीनशे दोन. अंजली, ओके. ती गाडी परत लावून कॉलेजच्या आतमध्ये जाते. अंजली थर्ड फ्लोअरवर जाते आणि एक रूम ओपन असते. ती नॉक करते आणि आत जाते. तिथे कोणीच नसतं. थोडं पुढे जाऊन ती पुन्हा आवाज देते. तेवढ्यात कोणीतरी दारू मागून दरवाजा बंद करतो. ती मागे वळून बघते तर तिचे डोळे मोठेच होतात. अंजली, तू तू का बोलवलंस मला? तो मुलगा, हे बघ, मला फक्त थोडं बोलायचं आहे तुझ्याशी. अंजली म्हणते, हे बघ अंश, तू फक्त माझा फ्रेंड आहेस. अंश म्हणतो, पण माझ्यासाठी तू एक फ्रेंडपेक्षाही जास्त आहेस. तो तिच्याकडे चालत येतो. तिचे हातपाय तिने थरथर कापायला लागत असतात, पण ती हिंमत करून बोलते. अंजली म्हणते, हे बघ अंश, तू चांगला मुलगा आहेस, पण माझं लग्न झालं आहे, सो तू शांत डोक्याने विचार कर. आपण चांगले फ्रेंड्स नक्कीच बनू शकतो आणि फ्रेंड बनून राहू शकतो. अंश म्हणतो तिच्याजवळ येत, पण मला तुझा फक्त फ्रेंड नाही म्हणायचं. लग्न झालं तर काय झालं, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर तरी करू शकतो ना आपण. अंजली चिडूनच, तुला कळतंय का तू काय बोलतो आहेस तर? तुझं डोकं ठिकाणावर आहे का? अंश, अगं याबद्दल कोणालाही काही कळणार नाही आणि मला हेही माहिती आहे की तुझ्या आणि तुझ्या नवऱ्यामध्ये काहीही संबंध येत नाहीत.
हे ऐकून अंजलीला तर शॉकच बसतो, कारण ही गोष्ट फक्त तिला आणि आदित्यलाच माहिती होती, बाकी कोणालाच माहिती नव्हती. तरी ती स्वतःला सावरत म्हणते, अंजली हे बघ अंश, तू कदाचित शुद्धीत नाहीयेस, तुला कळत नाहीये तू काय बोलतो आहेस ते, प्लीज तू आत्ता इथून निघून जा. ती जायला वळते तेवढ्यात अंश तिचा हात पकडतो आणि तिला ओढून घेतो. ती बेसावध असल्यामुळे तिच्या त्याच्या छातीवर आदळते. तो तिला दोन्ही हातांनी घट्ट पकडण्याचं काम करत असतो. अंजली सुटण्यासाठी धडपडत, अंश सोड मला, काय करतो आहेस तू? अंश ठीक आहे, तुला माझ्यासोबत रिलेशन ठेवायचं नसेल तर नकोस, पण फक्त आजचं. तो बोलत असताना अंजली त्याच्या जोरात कानाखाली लगावते. तो दोन मिनिटं शॉक होतो आणि त्याला उमगतं की अंजलीने काय केलंय म्हणून. त्याचे डोळे रागानेच लाल झालेले असतात. त्याला प्रचंड राग येत असतो तिचा. अंजली त्याचाच फायदा घेत त्याच्या मिठीतून सुटते व बाहेर जाण्यासाठी पळते. तेवढ्यातच तिला तिथल्या बेंचचा धक्का बसतो आणि ती तिथूनच खाली पडत असते. बेंच लागल्यामुळे तिचा पाय दुखायला सुद्धा लागलेला असतो. अंश साध सावध होऊन तिच्याजवळ जातो व तिचे केस पकडून तिला उभं करतो आणि तिच्या जोरात कानाखाली मारतो. तसं तिच्या ओठातून रक्त येतं आणि ती भिंतीवर जाऊन आपटते. त्यामुळे तिच्या डोक्याला सुद्धा भिंत लागते आणि माथ्यावरून थोडंसं रक्तसुद्धा येत असतं. तिच्या डोक्याला लागल्यामुळे तिला गरगरायला लागतं, पण ती स्वतःला सावरते. तोच अंश तिला पुन्हा दोन्ही हातांनी पकडतो आणि तिच्या ओठांकडे झुकतो तिला किस करण्यासाठी. तशी ती पूर्ण ताकदीनिशी त्याला लोटून देते आणि तो मागे ढकलला जातो. त्याच्या पायाला पुन्हा एकदा बेंच लागलेला असतो. अंजली त्या गोष्टीचाच फायदा घेऊन पटकन बाहेर पळून जाते, पण तिला खूप गरगरत असल्यामुळे ती स्वतःला वाचवण्यासाठी पटकन दुसऱ्या रूममध्ये जाते व आतून कडी लावून घेते. ती एका कोपऱ्यात दोन्ही गुडघ्यांमध्ये डोकं ठेवून रडू लागत असते. अंश खिशातून फोन काढत, काम झाले. समोरील व्यक्ती, ओके, आता काय करायचं आहे माहिती आहे ना? अंश, हो. समोरील व्यक्ती म्हणते, ठीक आहे. फोन कट होतो. आदित्य आज घरी लवकर येतो तर हॉलमध्ये फक्त मॉम आणि आजी बसलेल्या दिसतात त्याला. अंजली कुठे दिसत नाही. आदित्य म्हणतो, मॉम अंजली आली नाही का अजून? तेव्हा मॉम म्हणते, नाही रे, कदाचित काही काम आलं असेल, पण ती कधीही उशीर होणार असेल तर आधी कळवते, पण आज ना फोन आला ना कॉल रिसीव्ह केला. आदित्य, ओके. तो फोन काढून तिला कॉल करतो, पण ती रिस्पॉन्स देत नाही, कारण तिचा फोन बॅगेत असतो आणि बॅग गाडीच्या डिक्कीमध्ये असते. आदित्य तिचं लोकेशन चेक करतो तर ते कॉलेजचं दाखवतं. तो लगेचच मधुराला कॉल करत असतो. मधुरा म्हणते, हॅलो, बोला आदित्य. आदित्य म्हणतो, काही नाही, कुठे आहेस? म्हणजे बाहेर वगैरे तर नाही ना? मधुरा, नाही, मी रूमवरच आहे, काही काम होतं का? आदित्य म्हणतो, तिला टेन्शन नको म्हणून. नाही ग, मॉम म्हणत होती कधीच आली नाही म्हणून फोन केला. मधुरा, काकूंना सांगा एक्झाम आहे आता काही दिवसांनी, त्यानंतर येते, आणि अंजलीला सांगा मी जे सांगेल ते जेवण बनवावं लागेल. आदित्य, हो नक्कीच, चालेल, बाय. राधा, काय रे काय झालं? आदित्य, मॉम मधुरा रूमवरच आहे, तिला माहिती नाही अंजली कुठे आहे म्हणून. आजी, कुठे गेली रे अंजली? मला काळजी वाटायला लागली आहे आता तिची.
आदित्य, तू काळजी करू नकोस, मी बघतो. तो लगेचच मानवला कॉल करून कॉलेजजवळ बोलावत असतो. आदित्य थोड्याच वेळात तिथे पोहोचतो. मानव पण तिथे पोहोचलेला असतो. मानव, आदित्य, अंजलीची गाडी इथेच आहे. आदित्य आणि मानव तिथे पोहोचतात. आदित्य लगेचच तिच्या मोबाईलवर फोन करतो, पण रिंगचा आवाज गाडीतूनच येत असतो. आदित्य म्हणतो, अंजलीचा फोन तर गाडीतच आहे, म्हणजे ही पण इथेच कुठेतरी असायला हवी. संध्याकाळ झालेली असते म्हणून सगळं कॉलेज रिकामं झालेलं असतं. आदित्य तिला शोधत आत येतो. तेवढ्यात एक क्लर्क तिथे येतो. क्लर्क म्हणतो, सर तुम्ही इथे यावेळेस? आदित्य, मला सांग सर्व क्ल क्लास संपले का, की कोणते एक्स्ट्रा क्लास वगैरे चालू आहेत? क्लर्क म्हणतो, नाही सर, सर्व स्टुडंट्स घरी गेले आहेत. आदित्य केसातून हात फिरवतो. मानव म्हणतो, तू शांत हो आदित्य, तिचं तू तिचं वॉचचं लोकेशन चेक कर. आदित्य लगेच लोकेशन चेक करतो तर ते घरचं दाखवत असतं. आदित्य म्हणतो, तिने कदाचित आज वॉच घातलेलं नसावं, घरचं लोकेशन दाखवते. मानव, एक काम करू, आपण लॅबमध्ये जाऊन बघूया. ते लगेचच क्लर्कला सोबत घेऊन जातात. ती तिथेही नसते. आदित्य खूप हायपर होतो. आदित्य म्हणतो, मानव, अंजली तर कुठे सापडत नाहीये, कुठे शोधू तिला? मानव म्हणतो, तू अगोदर शांत हो, आपण बाहेर बघूया, कुणीतरी पाहिलं असेलच ना. आदित्य म्हणतो, नाही मानव, मला फील होतंय ती इथेच कुठेतरी आहे, आपण परत एकदा कॉलेजमध्ये शोधूया. क्लर्क म्हणतो, सर आपण सर्व क्लासरूम शोधायच्या का? आदित्य, हो चल. ते सर्वजण अंजलीला शोधत असतात. आता तर अंधारही पडलेला असतो. जसजशी वेळ जात असते तसतसं आदित्यला खूप टेन्शन येत असतं. आदित्य म्हणतो, कुठे गेली असेल अंजली, प्लीज काहीतरी हिंट दे गं, जीव निघायला येतो आहे माझा. मानव मात्र त्याच्या खांद्यावर हात ठेवत त्याला शांत करत असतो आणि आपण शोधू तिला असं आधार देत असतो. असं तसं आदित्यच्या डोळ्यातून अश्रू येतात, तो ते पुसतो. आदित्य, चल, मी अशी हार मानायचा नाही. ते थर्ड फ्लोअरवर जातात. मानव रूम चेक करत असतो. तेव्हा जेव्हा ते एका रूममध्ये जातात तेव्हा थोडं पाहिल्यावर आदित्यला तिची ओढणी दिसते. तसा तो पळतच ती उचलतो. आदित्य, मानव, ही बघ अंजलीची ओढणी. ती आपल्या छातीशी घट्ट पकडत असतो ती. मानव म्हणतो, आदित्य, ती इथेच कुठेतरी असायला हवी, चल शोधू तिला. आदित्य लगेचच भानावर येतो आणि ते दुसऱ्या रूम्स पण चेक करत असतात. आदित्य, मानव, हे बघ, ही रूम लॉक नाही आहे. तो दरवाजा उघडून बघतो तर तो आतून बंद असतो. मानव, आदित्य, आपण तोडूया हा दरवाजा. तसं आदित्य आणि मानव जोरातच लात मारायला घेतात आणि दरवाजा तुटतो. आदित्य पळतच आतमध्ये जातो. मानव लाईट्स ऑन करतो. अंजली एका बाजूला गुडघ्यात चेहरा लपूनच बसलेली असते. आदित्य पळतच तिच्याजवळ जातो आणि गुडघ्यावर बसत असतो. आदित्य म्हणतो, अंजली. आवाज देतो. अंजली वर बघते. तिचा चेहरा पूर्ण घामाने भिजलेला असतो. चेहऱ्यावरून दिसतं की ती खूप घाबरलेली आहे. तिच्या ओठातून तिच्या आणि डोक्यातून आलेलं रक्त कोरडं पडलेलं असतं. तिच्या दोन्ही दंडावर हाताचे निशाण काळसर निळसर पडलेले असतात आणि गालावर सुद्धा बोटांचे ठसे उमटलेले असतात. चेहरा रडून पूर्ण लाल झालेला असतो. तिची ती अवस्था पाहून आदित्यच्या काळजावर जणू कोणीतरी वारच करतंय असं त्याला वाटू लागलेलं असतं. अंजली म्हणते आदित्यला पाहूनच, दूर हो माझ्यापासून, सोड मला, मला जाऊ दे. ती अजूनच मागे सरकत असते. आदित्य म्हणतो, अंजली, it's me Aditya. तो तिच्याकडे हात करतो पण ती त्याचा हात पुन्हा झटकून टाकत असते. अंजली, दूर हो, सांगितलं ना, कळत नाही का तुला, माझ्यापासून दूर हो म्हणून. तिचं बोलणं ऐकून आदित्य अजूनच शॉक होतं, पण हळूहळू अंजलीचे डोळे बंद करते.
आणि शुद्ध हरपून जाते. ती बेशुद्ध होते. आदित्य तिला पटकन पकडतो आणि आपल्या छातीशी कवटाळतो. मानव, आदित्य चल तिला चक्कर लवकरच घरी घेऊन जाऊया. आदित्य तिला आपल्या दोन्ही हातावर उचलतो आणि तिथून निघतो. मानव आणि क्लर्क त्याच्या मागे येतात. मानव पटकन मागचा दरवाजा उघडतो. आदित्य तिला मागच्या सीटवर बसवतो. मानव क्लर्कला ही गोष्ट बाहेर जाता कामा नये असं बजावून सांगत असतो. तेव्हा क्लर्क म्हणत असतो, हो साहेब. मानव गाडी स्टार्ट करतो आणि ड्राईव्ह करत असतो. इकडे आदित्यची अवस्था वाईट होत असते. आदित्य, अंजली उठ ना गं. तिच्या गालावर तो हळूच टॅप करण्याचं काम करत असतो, पण ती डोळे उघडतच नाही. तो तिला छातीशी घट्ट पकडून बसतो. आदित्य, मानव प्लीज फास्ट. मानव, हो रिलॅक्स, काही होणार नाहीये तिला. घरी पोहोचताच आदित्य तिला आपल्या दोन्ही हातावर उचलून आतमध्ये जातो. तिची ही अवस्था बघून सगळेजण घाबरतात. संजय, आदित्य काय झालं आहे अंजलीला, बोल पटकन. तो काहीच बोलत नाही आणि तिला घेऊन सरळ आपल्या रूमकडे निघतो. राधा आदित्यच्या मागे जाते. आदित्य, बोल रे, काय झालंय तिला? मानव, काकू तुम्ही थांबा, मी सांगतो. मी डॉक्टरांना फोन केला आहे, ते आल्यावर सगळं काही कळेल. आदित्य तिला अलगद बेडवर झोपवतो आणि तिचा हात पकडून बसतो. तोपर्यंत राधा, संजय आणि आजी पण येतात. राधा, अरे सांग ना काय झालंय तिला? मानव व तिच्या दुसऱ्या बाजूने तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतात. मानवच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. मानव, आम्ही कॉलेजमध्ये गेलो तर एका रूममध्ये ती सापडली. खूप घाबरलेली होती आणि बेशुद्ध झाली. तेवढ्यातच वीरा डॉक्टरांना घेऊन आतमध्ये येत असते. डॉक्टर तिला तपासतात. संजय, काय झाले डॉक्टर, ती ठीक आहे ना? डॉक्टर, हो ती ठीक आहे, फक्त घाबरल्यामुळे तिचा बीपी शूटर झाला आहे आणि ती बेशुद्ध झाली. मी तिला इंजेक्शन देतोय. थोड्या वेळाने ती शुद्धीवर आली की थोडं खायला द्या आणि ह्या मेडिसिन्स द्या. तुम्ही सगळे बाहेर थांबा, एक दोन जण राहा इथे. तसे आदित्य आणि राधा सोडून सगळेजण बाहेर जातात. संजय जाता जाता आदित्यच्या खांद्यावर हात ठेवत, हे ज्याने केलं आहे त्याचं काम काय करायचं ते तू ठरव. आदित्य म्हणतो भरल्या डोळ्यांनी संजयकडे पाहत, येस डॅड. थोड्या वेळाने अंजलीला शुद्ध येते. ती डोळे किलकिले करून उघडायचा प्रयत्न करते. राधा काही कामानिमित्ताने खाली गेलेली असते. आदित्य तिच्या केसातून हळूवार हात फिरवत असतो. आदित्य म्हणतो, अंजली I okay? Anjali डोळे उघडते आणि आदित्यकडे घा पाहून घाबरलेली असते. उठून बसते आणि ब्लँकेट पकडून मागे सरकते. अंजली प्लीज मला जाऊ द्या, मी हात जोडते, मला हात नका लावू. व ती रडायलाच लागते. तिचा प्रत्येक शब्द आदित्यच्या काळजावर वार करत असतो. आदित्य म्हणतो, अंजली मी आहे ग. आदित्य, अंजली दूर व्हा. तेवढ्यात राधा आत येते आणि बघते की अंजली आदित्यला पाहून घाबरलेली असते. हे बघून तिला कळतं की तिच्यासोबत काहीतरी गंभीर घडलं आहे. ती पटकन अंजलीकडे जाते. राधा, अंजली बेटा मी आहे आई. अंजली तिला घट्ट मिठी मारून रडायला लागते. राधा तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असते. आदित्य भरल्या डोळ्यांनी पाहत असतो. राधा त्याला डोळ्यांनी जा असं सांगते. तो मान खाली घालूनच तिथून निघून जातो. राधा अंजलीला काही वेळ आपल्या कुशीमध्ये घेऊन बसत असते. राधा म्हणते, अंजली बेटा थोडंसं खाऊन घे. अंजली मानेने नाही म्हणते. राधा म्हणते, थोडं खाना बेटा, म्हणजे तुला बरं वाटेल. थांब मी आणते. अंजली, आई मला सोडून जाऊ नका ना प्लीज. राधा तिच्या डोक्यावरूनच हात फिरवत म्हणत असते, नाही बेटा, मी तुला कुठे सोडून जाणार नाही.
अंजली, मी इथेच आहे बेटा. ती खाली फोन करून जेवण मागवते. राधाच्या हाताने थोडंसं खाऊन मेडिसिन घेऊन अंजली पुन्हा झोपते. मेडिसिनमुळे तिला लगेच झोप लागते. राधा गॅलरीमध्ये जाते तर आदित्य दोन्ही हातांनी डोकं धरून बसलेला असतो. राधा त्याच्या केसातून हात फिरवते तसा तो वर बघतो आणि त्याच्या डोळ्यामध्ये पाणी असतं. राधाच्या मांडीवर डोकं ठेवून तो डोळे मिटतो, पण बंद डोळ्यातून पाणी बाहेर येतच असतं. राधा म्हणते, बघ बेटा, आज तिला जो त्रास होत आहे तो पाहून तुझ्या डोळ्यात पाणी येत आहे, पण त्या दिवशी जेव्हा तू तिच्यावर जबरदस्ती केली तेव्हा तिची काय अवस्था झाली असेल याचा कधी विचार तरी केला आहेस का? एक आई म्हणून कदाचित मी तुला माफ करू शकेन, पण एका मुलीची आई आणि एक बाई म्हणून मी या जन्मात तुला कधीच माफ करू शकणार नाही. राधा, तिच्या डोळ्यात मी तुझ्यासाठी जी भीती बघते ना, त्यामुळे मी स्वतःला दोषी मानते की माझ्या संस्कारात काहीतरी नक्कीच कमी पडलं आहे. आज पुन्हा तिच्यासोबत जे घडणार होतं त्यामुळे तिच्या जुन्या जखमा पुन्हा उघडल्या गेल्या आहेत, ताज्या झाल्या आहेत. थोडी भरलेली जखम पुन्हा ताजी झाली. राधा, बलात्कार फक्त शरीराचा होत नाही रे बेटा, तो मनाचा पण असतो. शरीराच्या जखमा भरून जातात, पण मनाच्या जखमा मरेपर्यंत भरत नाहीत. आदित्य, मी खूप चुकलोय ग मॉम, खरंच खूप चुकलोय मी. तो लहान मुलासारखा राधाच्या कुशी शिरून रडत असतो. राधा त्याला शांत करत असते. आदित्य म्हणतो, मॉम आज तू अंजलीजवळ झोप. राधा पण हो म्हणून मान हलवते आणि आत निघून जाते. आदित्य फोन करत, मानव मला उद्याच्या सकाळपर्यंत आज अंजलीसोबत काय झालंय, कोणी केलं हे सगळं काही माहिती पाहिजे. आणि तो पण ज्याने माझ्या जीवाशी खेळायचा प्रयत्न केलाय त्याच्या आवाजात राग, दुःख सगळं काही मिसळलेलं असतं.
आदित्य रूममध्ये जाऊन फ्रेश होतो आणि येऊन सोफ्यावर बसतो. अंजलीचा चेहरा बघत असतो. रात्री पण अंजली दचकून उठते, पण राधा जवळ असल्याने ती तिला सांभाळत असते. आदित्य तर अंजलीच्या काळजीने रात्रभर झोपत नसतो. प्रेक्षकांनो, कसा होता भाग? मस्त ना? चला मग पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.